हॅलो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Mrs all rounder. तर बघू शकता जोरदार पाऊस आहे आणि पावसामध्येच आज आहे गुरुपौर्णिमा. तर सर्वांना माझ्या आयुष्यात लहान मोठे जे वयाने लहान असून सुद्धा त्यांच्याकडनं मला बरंच काही शिकायला भेटलं. अशा निगेटिव्ह लोकांनाही आणि पॉझिटिव्ह लोकांनाही दोघांनाही गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि आज संडेलाही रजिस्ट्रेशन चालू असतं. तर आत्ताच जस्ट वाजलेले आहे दोन आणि मी रजिस्ट्रेशन केलेलं आहे एकाचं. तर रजिस्ट्रेशन करून तर पुढचा आजचा ब्लॉग कंटिन्यू बघायचा आहे तुम्हाला. आणि नंतर आता रजिस्ट्रेशन झाल्यानंतर बघू कोपरीचं स्वामींचा मठ आहे, पहिलं स्वामींचं दर्शन घेऊ. मग दर्शन घेतल्यानंतर आपल्याला कल्याणी ज्वेलर्समध्ये जायचं आहे. बोलता सोन्याचा भाव कमी झाला आहे, तर बघू काय ते तिथे जाऊन बघू. आणि नंतर आज गुरुपौर्णिमा आहे, तर मला ज्यांनी घडवलं, ज्यांच्याकडनं मी बरंच काही शिकली, त्यांना आज मला भेटायचं आहे. तर मी तिकडेही जाणार आहे. तर सर्वांनी ब्लॉग कंटिन्यू बघा. तर आत्ता आम्ही चाललो आहोत, दीपाली आहे आणि छकुली. तुम्ही छकुलीला ब्लॉगमध्ये बघितला असणार मागच्या वेळेस पिकनिकमध्ये नाशिकला गेलो तेव्हा. तर आत्ता रिक्षात आहोत आणि थोड्याच वेळात आम्ही कोपरीच्या मठामध्ये पोहोचणार आहोत. तर ब्लॉग सर्वांनी बघा आणि तुम्ही स्वामींचं दर्शन घ्या. म्हणजे स्टेशन पासून एक किलोमीटरवर असेल ना? मग अच्छा, रिक्षा स्टँड पासून एक किलोमीटरवर आहे हा मठ. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत मठाच्या इथे. गर्दी तर दिसते, पण आतमध्ये बघू की जास्त गर्दी आहे की कमी. माळ नव्हती माझ्याकडे, जपमाळ घेतली, ही या कलरची घेतली जपमाळ.
नाहीच भेटत तेवढ्याला, आपण कुठून देणार सांगा.
आता आता नाही बोलत, आता नाही बोलत, नाही बोलत.
तुम्हाला ते ऑप्शन दिलं ना फोटो.
ते नाही ना, फोटो नाही करत. उंबर नाही, पण वरती नाही मग कसा खाली चालेल उंबर असेल का असं? हां, फायनली दर्शन झालेलं आहे आणि मठाच्या बाहेरच इतकं सुंदर झाड आहे ना, म्हणजे चला त्याचाही शोध घेऊया. किती सुंदर मठाच्या आजूबाजूचा परिसर, हिरवळ.
पैकी दर्शन झालेलं आहे आणि आता मी इथे तलाव पाळीला नाश्ता करतोय.
या सगळ्यांनी नाश्ता करायला.
तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर मी मागवलेला आहे ऑनियन उत्तप्पा, या दोघींनी मसाला डोसा. तर या सर्वांनी खायला. हाताने एक कापते काय ग. हँडरायटिंग मस्त काढलं हो.
चला.
किती बापरे जुया. ए बाबा,
ये इकडे. ते दार दार उभी रोड. आता तुझ्या पाच मिनिटांनी मध्ये बाळाला.
ए नको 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 बाबा नको, मला खूप भीती वाटते. काही खरं नाही, काही खरं नाही.
तेच जा वास नाही.
चावत नाहीत ना वहिनी? नाही, हे बरं टाइमपास. पण छोटे होते ना हे दोघं.
अगं हेच ते मोठं झालं आता.
हे बघा केक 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 केक
हा आता वास
वास आला केकचा त्याला.
हो.
हे बघ जुया, का जुया येत नाही बाहेर? कॅमेरा चालू आहे. एक केक कापे कापेपर्यंत ना टाक आतमध्ये.
हॅपीला हाक मारेल, हॅपीला तोच आवाज.
कोण? हा हॅपी आहे.
विक्रांत हॅपीला हॅपी विक्रांत हाक मारतो जा.
दादा बोलवतोय, लवकर येतो. उठला तो मार खाशील बाई.
<laughs> हॅपीला केक पाहिजे.
आपू जा गप्पू मारायला.
मला युट्यूब चॅनलवर मला पाहिजे. आहे का नाही दादा?
मी आधीमध्ये मी आधीमध्ये बघत असते तुझे कधी कधी.
दादा नाही संपला. दादाची बॉडी आता एकदम हे झालंय, पोट बीट सगळं आतमध्ये गेलं, मस्त झालंय.
गुरु है तुझे काय.
दोघे आहेत हो.
उत्तरोत्तर प्रगती हो.
आयुष्यमान भव, यशस्वी भव, सगळ्या इच्छा पूर्ण हो तुझ्या.
तर चला चालू आहे, जरा पुढे ये ना, ओळख करून देते दादाची वहिनीची. चालू आहे, सगळे दिसतंय का? तर नमस्कार मंडळी, आज मी ओळख करून देणार आहे गुरुपौर्णिमेचे माझ्या आयुष्यातला आयुष्यातले आणि माझं आयुष्य खऱ्या अर्थाने घडवणारे माझे दादा आणि वहिनी. माझ्या आईवडिलानंतर जर मला घडवणारे असेल, माझ्या चुका पदरात घेऊन सगळं सुख दुःख मी यांच्यासोबत शेअर केलेलं आहे. खरोखर माझ्यासोबत जे काय घडलं ते सगळं काही मी यांच्यासोबत शेअर करते. वहिनी माझ्यासाठी आईसारखी आहे. सेकंड टाइमला डिलिव्हरीच्या वेळेस सुद्धा माझ्यासोबत होत्या त्या. सगळे सण बिन मी आयुष्यात कधीच विसरणार नाही वहिनीला आणि दादाला. आयुष्यात आयुष्यात तुम्ही निरोगी आणि उज्ज्वल आयुष्य जगावं दोघांनी, हीच इच्छा आहे वहिनीची आणि दादाची. आणि आयुष्यभर तुम्ही माझ्यासोबत असंच राहा दादा.
नक्की नक्की.
येस, नक्की.
आणि तू जे काही केलंस ते तुझं स्वतःच कर्तृत्व आहे.
हो, स्वतःच कर्तृत्व आहे, स्वतःची मेहनत आहे.
कधी कधी खूप वाईट वाटतं, कारण अशा गोष्टी घडल्या होत्या ना की त्या घडल्यामुळे दादा मी आज पुढे आहे. काही चुका माझ्याकडनं झाल्या असतील ना दादा, तर त्या चुकामुळे आज मी इथे उभी आहे, ते पण तुमच्यामुळे. तुम्ही जर माझी चूक दाखवली नसती ना दादा, तर आज मी इथे उभी नसती. फक्त एकाच म्हणजे एवढी जिद्द निर्माण झाली की मी हे का नाही करू शकत. दादाने ह्या गोष्टीबद्दल मला ओरडले आणि मी खरंच मी चुकीची आहे का हे मला सिद्ध करावं लागलं.
येस, नक्की नक्की.
आणि हे सिद्ध करायची म्हणजे तुम्हीच मला हे सांगितलं की तू चुकतेस आहे का, चुकतेस.
तुझं मी तेच म्हणतो, तुझंच कर्तृत्व आहे म्हणून तू आज ह्या स्टेजला आहे.
तू मेहनत घेतलीस,
तुम्ही जर
तुझी मेहनत आहे.
तू हा तुझे प्रयत्न आहेत तुझे स्वतः.
माझी चूक सांगितली नसती, माझी चूक जर दादा तुम्ही सांगितली नसती तर आज मी इथपर्यंत नसती दादा. खरंच thank you so much.
Ayushman भव, यशस्वी भव.
यशस्वी.
आणि हे पूर्ण शहर माझ्या आयुष्यभर माझ्यासोबत यूट्यूबद्वारे <laughs> असतील. चला केक कापा
हात लावते तुम्ही का?
दोघांनी, दोघे.
अरे दादा खाणार आहे का? दादाचं दीक्षित डाएट आहे ना, त्याच्यामुळे दादा फक्त ऍक्शन कर दादांना.
ऍक्शन नुसती. हा.
डायबिटीज आहे
नाही, दीक्षित डाएट आहे, ते खात नाही नुसतं असं.
नाही खातच नुसतं असं.
हा
तुम्हाला?
दादा.
थोडस थोडस ह्या ह्याला बोलव ना विक्रांतला.
विक्रांत.
हा विक्रांत.
विक्रांतला बोलव. जय ये तू पण खा. तू कंप्लीट करतेस ना तर बघ,
तेव्हा व्हिडिओ काढतो ते.
ऐकतो तू काय काय बोलतेस सगळं ऐकतोय बघ.
हे पकडा.
घे, हॅपी गुरुपौर्णिमा. अरे बाबा, खायचं नाही ते, खायचं नाही.
हॅपी नो निघू नो.
चालेल,
विक्रांत आला, विक्रांत, विक्रांत.
हा नाही खाणार.
ठीक आहे,
हॅपी बघ फुल खातोय.
ठीक आहे.
नो.
सेकंड किती आहे पण सेकंड?
खिडकीत गेला बघायला गेला, कुठे फेकलं ते बघायला गेलं.
अरे नाही आहे खिडकीमध्ये, ये इकडे.
हॅपी तुला उल्लू बनवलं.
आई
हॅपी ते बघ, हे बघ गुलाब इकडे, हे बघ हिच्याकडे, हे बघ हिच्या ताईने लपवलंय.
हे बाबा, इथे इथे.
ते बघ, ते बघ, हा, ते बघ तिच्याकडे. हे बघ इकडे, हे बघ,
कसं कळतं ना.
ना उभा राहा असा पाच मिनिटं.
हे बघ, हे बघ इकडे, हे बघ, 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 हे बघ इकडे, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. कुठे गेला?
त्याला पाहिजेच आता फुल.
माझ्या डोक्यात आहे.
हा छान दिसतोय हा. याचं नाव काय?
ओरिओ.
ओरिओ. ओरिओ बिस्किट सारखाच आहे हा पण.
हा मग तो ओरिओच आहे.
हा का जुया, बिस्किट ओरिओ बिस्किट सारखाच आहे, ब्लॅक अँड व्हाईट.
हो, तसंच म्हणून जातं ना ओरिएंट.
ओरिओ.
चला, सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं आणि मस्त.
हो, तू आलीस, खूप बरं वाटलं.
आता निघूया.
तुला घर कसं घर कसं मिळालं?
चला कडकडे. घर कसं मिळालं? वहिनीला फोन केलेला, ॲड्रेस पाठवला वहिनीने.
मी तिला लोकेशन दिलं होतं ना तिला.
हा चला, प्रयत्न करील आता प्रत्येक गुरुपौर्णिमेला यायचा.
येस येस,
ये ये.
हा,
नक्की नक्की. हो चल, खूप छान वाटलं तू आलीस. आमची गुरुपौर्णिमा छान साजरी झाली तुझ्यामुळे.
आणि प्रत्येक वर्षी मी खरंच प्रयत्न करेल. प्रत्येक वर्षी ना मी बोलते की हा येईल येईल, परत मग काहीतरी काम असतं. पण आता रजिस्ट्रेशनच्या निमित्ताने मी निघालीच होती ना बाहेर, मला नाही आत्ता तर जाणारच आहे मला.
हो.
आणि याच्या प्रत्येक वर्षी मी यायचा प्रयत्न करेल म्हणजे करेल.
नक्की नक्की,
नक्की.
चला,
केव्हाही, आणि तू केव्हाही ये.
आणि सॉरी मी रडवल्याबद्दल.
एक दिवशी जेवायला काय
वहिनी, सॉरी रडवल्याबद्दल.
नाही नाही,
चला, ए गोलू मोलू, बाय.
एक दिवशी जेवायलाच ये घरी ग.
जेवायला.
चालेल, त्या फुलाचा फडशा पाडला.
ये ना बिंदास. अगं ते बघ काय केलं, झालं फुलाचं, तुझी गुरुपौर्णिमा साजरी झाली.
काय?
ए जुया, गुरुपौर्णिमा तेव्हा तिकडे तिकडे. ए बघ, फुलांचं काय करून ठेवलं त्यांनी
मला माहितीये.
अगं त्याने फुल खाल्लं तुझं, ते सत्कारणी लावलं फुल तुझं, ते कचऱ्यात नाही जाणार, त्याच्या पोटात गेलं ते.
सयानी. पोटात गेला, योग्य उपयोग झाला मग.
हा मग.
चल विक्रांत, बाय.
Bye bye.
आपण गुरुपौर्णिमा खातो की नाही,
बाय.
हा,
मग त्याने खा खाल्लं.
अरे कुठे आहे दरवाजा? मी बघ इकडे जात होते आता.
छत्री तुझी आहे काय?
हां हां माझी. पाऊस काय आज थांबणार नाही. चला, तुम्ही पण या ना वहिनी घरी करीत तर.
येते ग. मला तुझ्या एकदा त्या घरी यायचंच होतं, ते घर बघायचंय, पण ते कुठे राहतं तेच मला माहिती नाही.
मी फोन करते ना ज्या दिवशी मी कधी कधी काम असेल, हां काम असेल ना तर रविवारी पण मी जाते ना ऑफिसला.
एकदा शनिवार रविवार कधीतरी ये मग.
ज्या दिवशी ऑफिसला जात नसेल ना त्या दिवशी मग मी तुम्हाला, हां मी घरी असेल मी शनिवारीच फोन करेन की उद्या रविवारी मी घरीच आहे, या मग तसं तुम्ही जुयाला पण घेऊन या.
फोन कर, घरी असेल तर. हा. हो हो जुयाचा उजेडच पडला.
हां
जुया खालतीच उतरायला बाई, इतकी भूक बघते काय.
पाच पाच खाऊ नको, एक मी खातो, थांब.
पोट दुखतंय लय खाण्यावर त्यानं, माहितीये.
जिकडे जिकडे जास्त झालं तिकडे ते वजन कमी घ्या.
मी का धुवायचं प्लेट धुवायचंय, धुवायचंय ना.
ठेव ना ग, काय बोललो मी?
काय बोलतो तू सांग आता. काय मी बोलू?
जसं की दळण करणं वगैरे आज करायचं होतं, पण आज संडे असून रजिस्ट्रेशनला जावं लागले आणि अख्खा दिवस मग बाहेरच गेला आणि घरची कामं मात्र मग मागे पडले. तर चल म्हणलं आता दळण करून ठेवू, परत मग आठ दिवस पण त्याला थांबावं लागेल दळणाला. त्याच्यामुळे दळण साफ करून ठेवू, परत मग आपलं लक्ष नसेल तर मग परत आठ दिवस पुढच्या संडेपर्यंत वाट बघावी लागेल. म्हणलं चल दिवस संपण्या अगोदर, संडे अजून संपला नाहीये, संपल्या अगोदर आजचं काम आजच आपण फिनिश करूया. आणि आमची आमच्या शेतातली ज्वारी आहे आणि माती दळण करता करता ना ही माती खाण्याची वेगळीच मजा आहे. तर जस्ट आत्ता वाजलेले आहेत नऊ आणि मी जस्ट पोहोचली आहे आत्ता घरी. दळण वगैरे केलं, जे काय संडेची जी घरातली पेंडिंग कामं होती जी संडेला मी क करायचं ठरवलेलं आणि दिवसभर बाहेर होती म्हणून करू शकली नाही, तर ते कंप्लीट झालं आणि आता रिलॅक्समध्ये बसली. तर सर्व तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असणार की व्हिडिओमध्ये जे वहिनी दादा मी दाखवलं ते नात्यातले असेल वगैरे, तर नाही. जसं की तुम्हाला माहितीच असणार, टायपिंग क्षेत्रामध्ये मी बऱ्याच ठिकाणी मी जॉब केलेला आहे. त्यात सर्वात पहिला जॉब म्हणजे मी वहिनी दादाकडे जॉब केला, तो पहिला जॉब होता.
तर दोन हजार आठमध्ये मी त्यांच्याकडे गेली जॉबला ॲज अ टायपिस्ट म्हणून. तर स्टार्टिंगला त्यांनी मला तीन हजार पेमेंट दिलेला आणि ती ती जर्नी जे जी माझ्या आयुष्याची स्टार्ट झाली ते त्यांच्यापासून झाली, त्यांच्या दुकानात येऊन झाली. आणि त्यांच्या दुकानामध्ये वहिनीने, दादाने इतकं छान मार्गदर्शन दिलं आणि बारीक बारीक बेसिक जे टायपिंगमध्ये होतं सगळी कामाची प्रोसेस त्यांनी टोटली मला त्यांनी शिकवली, दादांनी सगळी शिकवली. डेटा एंट्रीपासून जी ऑनलाईन टायपिंग क्षेत्रामध्ये जी काही बेसिक नॉलेज आहे ते मी त्यांच्या इथून शिकली. तर माझ्या मते तर सर्वात माझा मोठा गुरु असेल आणि माझ्या आयुष्यातला तर गुरु मानायचा असेल तर मी त्यांना श्रेय देऊ शकते, दादांना आणि वहिनींना. आणि असं नाही की लग्न झाल्यापासून, म्हणजे लग्न झाल्यापासून जेव्हा मी लग्न झालं तेव्हा माझी जाऊ, पहिलं श्रेय मी माझ्या जाऊला देऊ शकते, कारण तिच्या जीवावरच मी मुलांना सोडून घराबाहेर पडू शकली. तर माझ्यासाठी पहिले गुरु माझी जाऊबाई आहे आणि दुसरी वहिनी आणि दादा. आता सकाळपासून मी बऱ्याच लोकांचे स्टेटस बघते, सर्वांनी आईवडिलांना पहिले गुरु मानलेले आहेत, म्हणजे पहिले सर्वांचे पहिले गुरु ते आईवडील आहे. तर माझ्या बाबतीत थोडंसं वेगळं आहे, कारण मी माझ्या आईवडिलांना पहिले गुरु नाही मानू शकत, कारण थोडंसं थोडंसं मला कुठेतरी माझं कुठेतरी खच्चीकरण झाल्यासारखं असं वाटतंय मला. कारण दहावी अकरावीला असताना माझ्या आईवडिलांनी लग्न केलं. लहान वयात जेव्हा जेव्हा मा ज्या एजमध्ये मला शिक्षण घ्यायचं होतं त्या वयामध्ये त्यांनी लग्न केलं. आणि क कसं मोठ्यांपुढे आम्हाला बोलायचा काय अधिकार नव्हता, म्हणून मी काही बोलू शकले नाही. तर झालं लग्न, तर नशिबाने माझे सासरची माणसं मला चांगली भेटली. जाऊबाईंचा सपोर्ट होता, नवऱ्याचा सपोर्ट होता, सासूंचासुद्धा सपोर्ट होता. त्याच्यामुळे मी हे सगळं करू शकली. शिक्षण वगैरे झालं लग्नानंतर. त्याच्यामुळे मी हे श्रेय तर माझ्या आईला आणि वडिलांना नाही देऊ शकत. फक्त हे माझी वहिनी आहे, दादा आणि माझी जाऊबाई यांना जास्त देऊ शकते मी माझ्याप्रमाणे तरी. तर खूप साऱ्या वहिनी दादांनी कधी मी म्हणजे मी त्यांच्या दुकानात जॉब करते, मी कामाला आहे त्यांच्या घरी, कधी जाणीव केली नाही वहिनी दादांनी. आपल्या मुलीसारखं मला जपलं आणि खरंच मुलीप्रमाणे मला जीव लावला वहिनीने सुद्धा. जेव्हा मी सेकंड डिलिव्हरीच्या वेळेस सेकंड प्रेग्नन्सी जेव्हा माझी चालू होती तेव्हा मी नऊ महिनेपर्यंत त्यांच्या इथे जॉब केला. तिकडनंच मला ॲडमिट करावं, त्यांनीच केलं मला ॲडमिट. तर इतकं छान मला ब्लड कमी होतं म्हणून सांगितलेलं डॉक्टरनी. तर वहिनीनी शेंगदाणे आणि गूळ चे शेंगदाण्याचं कूट कूट आणि गूळ मिक्स करून जे लाडू असतात त्याच्याने रक्तवाढ होईल म्हणून ते ताबडतोब माझ्यासाठी बनवून ड भरणी भरून ऑफिसमध्ये ठेवलेले की हे सारिका हे तू खा. म्हणजे एकदम अशा काही गोष्टी एकदम असं त्यांच्याबद्दल माझं एवढं अटॅचमेंट आहे ना, इतकं त्यांनी जीव लावलं ना, तर आयुष्यात मी त्यांना कधीही विसरू शकत नाही. आणि याच्यापुढे प्रत्येक गुरुपौर्णिमेला मी जायचा प्रयत्न करेल आणि मला खूप छान वाटेल त्यांना भेटून. तर मला असं वाटतं की आयुष्यात आपण नशिबाने जर पुढं गेलं असणार तर अशा लोकांचा सपोर्ट असेल तर मी तरी कधी विसरणार नाही या. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.